नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळचे आमदार सुनिल शेळके यांच्या वतीनं कुरवंडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोलर माध्यमिक विद्यालयामधील बेचाळीस विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात आलंय. शाळेत दूरवरून येणाऱ्या मुलांची निवड प्राधान्यानं करण्यात आल्यानं नवीन सायकल मिळाल्यानंतर विद्यार्थी भारावून गेले. शिक्षणासाठी ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांना दूर अंतरावर पायपीट करून यावे लागते. या प्रवासाचा परिणाम प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणावर दिसून येतो. विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबू नये आणि त्यांचा वेळ वाचावा यासाठी आमदार सुनिल शेळके यांच्या वतीनं संपूर्ण मावळ तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करत आहेत. याबद्दल त्यांचे आभार मानतो, असे माजी सरपंच दत्तात्रय रोकडे यांनी सांगितले. या कार्यक्रमास प्राध्यापक अजित गंगणमले, संतोष ससाणे, अरुण मातेरे, एकनाथ जांभूळकर, अविनाश जांभूळकर, सुनील मातेरे, दयानंद रोकडे, अंकुश गरुड, शैलेश उहाळ, जितेंद्र बोरकर, राघू भालेराव, भाऊ शेडगे, गणेश देशपांडे, सौरभ ससाणे, आशिष ससाणे, आदित्य ससाणे, प्रतीक साबळे, शंकर शेडगे, कैलास भालेराव उपस्थित होते. महाराष्ट्र लाईव्ह साठी sachin shinde, Maval. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.